प्रतिवर्षाप्रमाणे पद्मश्री जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सवाचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. सुरुवातीला ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ, आपला परिसरचे आणि पुणे महानगरपालिका माजी विरोधी पक्षनेते उज्ज्वल केसकर, पंडित शौनक अभिषेकी, पंडित सुहास व्यास, सानिया पाटणकर, गोविंद बेडेकर, रामदास पळसुले, अध्यक्ष महेश पानसे, रामदासी काका, बडेकर समूहाचे प्रवीण बडेकर यांच्या शुभ हस्ते अभिषेकी बुवांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन करण्यात आले. पंडित सुहास व्यास यांना पद्मश्री जितेंद्र अभिषेकी पुरस्कार, प्रतियश गायिका पुरस्कार सानिया पाटणकर, यशस्वी आयोजक पुरस्कार गोविंद बेडेकर आणि षष्टब्दपूर्तीनिमित्त रामदास पळसुले यांचा सत्कार संपन्न झाला. त्यानंतर रघुनाथ माशेलकर, चंद्रकांतदादा पाटील, मुरलीधर मोहोळ आणि पुरस्कारमूर्ती सुहास व्यास यांनी आपल्या मनोगतात सांगितले की पंडित अभिषेकी बुवांचे अभिजात शास्त्रीय संगीतातील योगदान खूप मोठं असून त्यांच्या नावाने सुरू असलेला हा संगीत महोत्सव सर्व कलाकारांना प्रेरणादायी असून पुणेनगरीचे सौभाग्य आहे की याद्वारे ही परंपरा पुण्यनगरीत जपली जात आहे. अभिषेकी बुवांच्या सांगीतिक आठवणींना उजाळा दिला. प्रास्ताविक महेश पानसे यांनी केले. त्यानंतर ख्यातनाम गायक पंडित रघुनंदन पणशीकर यांचा या सुश्राव्य गायनाला सुरुवात झाली. यामध्ये पंडित जितेंद्र अभिषेकी यांनी अजरामर केलेल्या बंदिशी रचना, तराना नाट्यगीत, अभंग, त्यामध्ये राग यमन मध्ये तराना गाऊन राग रागेश्वरी गायला. त्यानंतर गुंतता हृदय हे अवघे गरजे पंढरपूर गायले. त्यानंतर पंडित आनंद भाटे यांनी सुरुवात राग मारू बिहाग रागामधील गुरु पंडित भीमसेन जोशी यांनी आणि अभिषेकी बुवांच्या दमदार बंदिशी गाऊन स्वरानंद दिला. देवाघरचे ज्ञात कुणाला अभिर गुलाल उधळीत रंग गाऊन रसिक श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. शेवटी पंडित राजा काळे सुरुवातीला राग स्वानंदी अतिशय सुंदर गायला. त्यानंतर रागमाला सादर करत बुवांनी दिलेल्या अभ्यासपूर्ण बंदिशी गात गुरूंना स्वरवंदना वाहिली. चोक्कंदळ पुणेकर कलारसिकांना मंत्रमुग्ध करत रसिक श्रोत्यांनी टाळ्यांच्या कडकडाटात साथ दिली. त्यांना तितकीच अप्रतिम साथसंगत तबला निखिल पाठक, पखवाज साथ ज्ञानेश्वर दुधाने, टाळ साथ माऊली टाकळकर, स्वरसाथ श्याम जोशी, सत्यजित बेडेकर, सौरभ काडगावकर, कौस्तुभ खंडाळकर, अभेद अभिषेकी यांनी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रुती निगुडकर आणि रवींद्र खरे यांनी केले, तर आभार दीपक पवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपला परिसरचे सर्व कार्यकर्ते, तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि अभिषेकी शिष्य परिवार अधिक परिश्रम घेत आहेत. 3 दिवसात 5 सत्रात चालणाऱ्या या महोत्सवास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन उज्ज्वल केसकर आणि पंडित शौनक अभिषेकी यांनी केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
देव दिसे ठाई ठाई.